Digital Grammar या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवलप्रयोगी अव्यय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला पाहूयात शब्दयोगी अव्यय कशाला म्हणायचं ते. त्याच वाक्यातील शब्दाला जोडून येणाऱ्या व दुसऱ्या शब्दाशी संबंध दर्शविणाऱ्या अविकारी शब्दाला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, खुर्ची मागे कपाट आहे. या वाक्यातील मागे हा शब्द खुर्ची या मूळ शब्दाला जोडून आला आहे. त्यामुळे वाक्यातील खुर्ची या शब्दाचा आहे या शब्दाशी संबंध जोडला आहे. याची आपण अजून उदाहरणे पाहू शकतो. मुलांकडे, झाडापुढे, पाटीखाली, शाळेमागे, शाळेसमोर इत्यादी. उभयान्वयी अव्यय. दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, आणि, व, पण, परंतु किंवा म्हणून हे शब्द वापरून आपण दोन वाक्य जोडत असतो, तर या शब्दांना उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. उभयान्वयी अव्ययांचे दोन प्रकार पडतात, ते पुढीलप्रमाणे आहे. उभयान्वयी अव्ययाचा पहिला प्रकार आहे प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय. हे अव्यय दोन प्रधान वाक्ये जोडण्याचे कार्य करते, जसं आणि, व, शिवाय, अन, परंतु, पण, अथवा इत्यादी. उभयान्वयी अव्ययाचा दुसरा प्रकार आहे गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय. हे अव्यय एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य जोडण्याचे कार्य करते. याची उदाहरणं देता येतील कारण, की, म्हणून, म्हणजे, जर, तर इत्यादी. केवलप्रयोगी अव्यय. आनंद, आश्चर्य, दुःख, तिरस्कार इत्यादी भावना अचानकपणे उद्गारातून व्यक्त करणाऱ्या अविकारी शब्दाला केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. ही शब्द सामान्यतः वाक्याच्या सुरुवातीला येतात व त्यांच्यापुढे उद्गारवाचक चिन्ह द्यायचे असते. विरामचिन्ह, त्यांचे प्रकार याचा स्पेशल व्हिडिओ आपण बनवलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक देते, नक्की पहा. केवलप्रयोगी अव्ययाची उदाहरणं देता येतील. वा, किती सुंदर चित्र!
तसेच दुसरं पण उदाहरण देऊ शकतो, बापरे केवढा मोठा साप. आज आपण शब्दयोगी अव्ययउभयान्वयी अव्यय, त्याचे प्रकार व केवलप्रयोगी अव्यय याची विस्तारित माहिती पाहिली. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.